हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा मस्त आहे. आमचं ब्लॉग मस्त चाललेला आहे, दिवस मस्त चाललेले आहेत. तर आता आपण फिरायला निघालो. फिरायला निघून झाला आहे. आपला गोवा टूर होता, चंद्रपूर ते गोवा. तर गोवा झालेला आहे. आपण आता येत आहोत. येताना आपले चार पाच ठिकाणसुद्धा बघून झालेले आहे. हुरडा पार्टीसुद्धा झाली आहे. आणि त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की आपण कुठे जात आहोत, कोणती सिटी आहे ही. तर ही सिटी आहे औरंगाबाद आधीची आणि आताची आहे छत्रपती संभाजीनगर. तर संभाजीनगरमध्ये आपण आहोत आणि चंद्रपूरला खूप मोठा जिल्हा आहे हा. तर खरंच छान जिल्हा आहे. इथे पैठणी सर्वात सुंदर मिळतात. तर आम्हाला काही घ्यायला तर मिळाली नाही, कारण आमच्याकडल्या माणसांनी काही गाडी थांबवली नाही आणि आम्हाला काही पैठणी घेऊन दिलेली नाही. आम्हाला फिरवलं मार्केट वगैरे, पण मात्र काही मिळाली नाही. तर बघा, हा आहे, ही रात्रीची वेळ आहे आणि आम्ही आता येऊन पोचलो, हुरडा खाता खाता येऊन पोचलो आम्ही संभाजीनगरमध्ये. आणि आता आम्हाला जायचं होतं एका ताईकडे, म्हणजे भाऊ आणि ते वहिनी आहेत त्यांच्याकडे जायचं होतं. तर त्यांच्याकडे ते ते स्वतः आले होते न्यायला आणि खरंच त्यांनी खूप छान आमची सुविधा वगैरे केली, खूप छान आम्हाला ट्रीट केलं. ते तुम्हाला मी आत दाखवते, नंतर व्हिडिओ एडिट करते.
कशाला पहिले खा ना, मग बॅग ठेवून देते.
आता बॅग पॅकअप करून ठेवलं ना. नाही मग मी नाही म्हणत जा.
अगं किती साऱ्या मोठ्या मोठ्या बॅगा. आमचे तर कपडे माहित नाही आले तर कमी झाले तर माहित आहे नाही तर थैलीत एक्स्ट्रा फोटो काढत आहे. पोज देऊ का व्हिडिओ?
द्या ना, व्हिडिओ आहे.
व्हिडिओ व्हिडिओ युट्यूबवर अपलोड होते आता हे व्हिडिओ पोवाचा.
ठीक आहे.
काय दाखवत एवढं? पोहे पोहे. तर हे बघा, आम्ही त्या ताईकडे गेलो होतो संभाजीनगरमध्ये. तर त्यांनी आम्हाला खूप छान, रात्री गेलो गेलं तर त्या दिवशी सुनूचा बड्डे होता. तर जो पोहे खात तुम्हाला दिसला असेल, तर त्याचा बड्डे, त्याचे काही क्लिप माझ्याकडे नाही आहेत, तर त्याच्यामुळे मी ते स्किप केलेले, म्हणजे आहेच नसल्यामुळे टाकले नाही मी. आणि त्यानंतर मग आता आम्ही ते मग झालं. त्याच्यानंतर मग सकाळी आम्हाला छान त्यांनी नाश्ता दिला. नाश्त्यामध्ये पोहे, रात्रीचे जेवण झालं त्यांच्याकडे. सकाळी छान पोहे बनवले. सकाळ सकाळी उठून त्या ताईंनी आम्हाला चुलीवर पाणी गरम करून दिलं. सोबतच पोहे नाश्ता केला. त्यासुद्धा ड्युटीवर होत्या, त्यांना ड्युटीवर जायचं होतं, पण मात्र तरीही त्यांनी केलं. आणि त्यानंतर मग सकाळी आणखी त्यांनी आम्हाला पोळ्या आणि भाजीसुद्धा बनवून दिली मोडची, की सोबत न्या, प्रवासामध्ये तुम्हाला कामी पडेल म्हणून. खरंच त्यांनी खूप छान आमची सोय केली, खूप मस्त. तर खूप मस्त वाटलं त्यांच्याकडे जाऊन आणि खूप खरंच खूप मस्त वाटलं. तर चला, आता हा व्हिडिओ आमचा आहे गाडीतच बसलेला आणि हा यासाठी दाखवत आहे कारण आम्हाला जायचं होतं आता अजिंठा लेणी पाहायला. तर जाताना जो रस्ता होता ना तो अतिशय सुंदर होता आणि ते भाऊ आमच्या समोर समोर होते, ते आम्हाला दाखवायलासुद्धा आलेले की कुठपर्यंत आहे, कुठून रस्ता आहे किंवा कुठून जवळ पडेल म्हणून ते दाखवायला आले. आणि खरंच त्यांना कामसुद्धा होतं, त्याच्यामुळे तेही होते. आणि हा रस्ता खरंच खूप सुंदर होता. असं वरती वरती असं डोंगराळ होतं आणि त्याच्यामध्ये ती झाडं होती आणि हिरवं हिरवं सगळीकडे शांतता. आणि आम्ही गेलेलो तेव्हा थंडी थोडीशी कमी होती, तर त्याच्यामुळे छान वाटत होतं. आणि ऊन निघालेलं होतं, सकाळची वेळ होती, सकाळ सकाळीच आम्ही निघून गेलेलो त्यांच्या घरनं. त्यांनी टिफिन जो बांधून दिला तो घेऊन गेलो आणि खरंच त्यांचा टिफिन खूप कामी आला आम्हाला, खूपच कामी आला. कारण मध्ये आम्ही नाश्ता वगैरे जेवण वगैरे नाही केलेलं, कारण नाश्ता तिथूनच केलेला होता आणि जेवण मग त्यांनी दिलेल्याच त्या पोळ्या होत्या त्याच आम्ही खाल्लेल्या. तर इथे आम्ही आता बसमध्ये बसून आहोत आमच्या, आणि त्या बसमध्ये आता कोणाला पाय दुखले की मागं, आमची बस अशी होती की कम्फर्टेबल होती, ज्यांना वाटलं ते मागे बसता येत होतं, झोपता येत होतं. आणि ज्यांना म्हणजे थोडंसं असं त्रासून त्रासून बसमध्ये बसलं एकसारखं वाटलं की आम्ही तीन सीटा खाली केलेल्या होत्या आणि त्या सीटामध्ये थोडंसं लेटतासुद्धा येत होतं. तर असं केलं, कारण आमच्याकडे बच्चा पार्टी भरपूर होती, तर त्या बच्चा पार्टीसाठी त्या ते तसं केलेलं होतं. आणि त्यानंतर मग आता आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते म्हणजे अजिंठा लेणीकडे. तर आता तिकीट वगैरे काढायची होती आणि कोणी वॉशरूमला गेलं, कोणी कुठे गेलं, असं थोडं म्हणून आम्ही थांबलेलो पाच मिनटं. त्यानंतर आता आपण जात आहोत अजिंठा लेणीच्या लेणीकडे. तर इथे बॅग खूप सुंदर मिळतात, हँडबॅग, तर अतिशय सुंदर होते. मी हँडबॅगकडे वळली, कोणी ज्यूस प्यायला थांबले, कोणी वॉशरूमला गेलेत आणि कोणी तिकीट काढायला गेलेत. तर अशा प्रकारे ही हा आहे एंट्री. आणि इथे गळ्यातले वगैरे खूप सुंदर सुंदर मिळतात ज्वेलरी गळ्यातली विकायला असतात. आणि मोबाईलचे जे स्टँड असतात ना, सेल्फी स्टँड, तर ते अतिशय स्वस्त म्हणजे पन्नास रुपयाला, अगदी पन्नास रुपयालाच मिळतात अशा प्रकारे. तर आता आम्ही रोडच्या एका काठाने जमा होऊन आहोत, कारण काही जण यायचे आहेत. मी सांगितल्याप्रमाणे काही जण इकडे तिकडे इकडे तिकडे असे गेलेले होते, पसरलेले, तर त्यांचीच वाट बघत आहोत आम्ही. पियू सुन्नू वगैरे आहे आणि मी व्हिडिओ घेत आहे, तर ते कधी येत आहे म्हणून त्यांची वाटसुद्धा बघत आहे आणि व्हिडिओसुद्धा घेत आहे. तिथे ॲटोची रांग लागून आहे. हा शायद ॲटो स्टँड आहे की काय माहीत नाही पण. आणि इथे टुरिस्ट पण भरपूर प्रमाणात येतात, मोठ्या प्रमाणात येतात टुरि टुरिस्ट. आणि बाहेरगावचे ग इथले म्हणजे लोकं तर तसे भरपूरसे बघायला येतातच इथे. आणि खरंच खूप सुंदर आहे. जर तुम्ही कधीही संभाजीनगरमध्ये जाल, औरंगाबादमध्ये जाल, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा लेण्या, खूपच सुंदर. आणि इथे नाश्त्याचे होते, ज्यूसचे होते आणि इथे फळ जे फ्रूट्स आहेत ना ते मस्त कापून कापून मस्तपैकी मिळत होते, वीस वीस रुपयाला, तीस तीस रुपयाला असं काहीतरी. आणि इथे बॅग्स मी सांगितल्याप्रमाणे खूप स्वस्त आहेत. मी एक बॅग तेवढी घेतली, बाकी काही जमलं नाही घ्यायला, कारण वेळ वेळ होत होता आम्हाला, आणखी आम्हाला समोर समोर निघायचं होतं. तर आमचे इथे आठ दिवस होऊन गेलेले होते, मग आम्हाला घरी जायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही लेण्या बघितल्या. आणखी आम्ही काहीतरी आणखी आम्ही बघितल्या ते तुम्हाला समोर समोर दिसेलच. पण हा ब्लॉग आहे तो स्पेशल लेण्यांसाठी आहे. बघा आता आपण केली आहेत एंट्री एंट्री केली आहेत म्हणजे तिथून टोकन मिळतं, फीज असते, फीज भरायची. मला वाटते एका माणसाच्या मागे माझ्या काही लक्षात येत नाही आहे पण तर ती साठ रुपये की सत्तर रुपये काहीतरी होती. त्यानंतर मग आता आपल्याला आतमध्ये जायचं होतं. ते एक टोकन देतात, टोकन घेऊन आता आपण लेण्यांकडे जात आहोत. आणि हा जाण्याचा जो रस्ता आहे ना तो अतिशय सुंदर आहे. इथे आम्ही काहीसे फोटो काढले. तर खरंच फोटो काढण्यासाठीच आणि इथे वेळेवर फोटो काढणारे मिळतात मिळतात कॅमेरे घेऊन असतात आणि आपली अगदी फोटो ते दहा मिनटात काढून देतात. अशा प्रकारे हा जो मुलगा आहे तो तसाच आहे, तो आम्हाला बोलवत आहे आणि फोटो आम्हीसुद्धा तिथे फोटोज काढले काही याच्याजवळच. आणि हा सांगत आहे जो स्पॉट चांगला आहे ना तिथे फोटो काढा, जेणेकरून फोटोही छान येतील आणि ते तो स्पॉटसुद्धा येईल. तर आम्हाला हा गार्डनचा फार आवडला आणि मी इथे काही व्हिडिओज व्हिडिओज घेतले आणि सोबतच इथे मी काहीच्या शॉर्ट्ससुद्धा बनवले, तर ते तुम्हाला दिसेलच. ही जस्ट एंट्री आहे, म्हणजे आता दिल्ली तर अजून दूर आहे, खरंच खूप मोठं आहे असं सांगितलं. पण इथे बघा आम्ही फोटो काढले.
टोपी मी चला. अरे टोपी मी तर नाही का पूर्ण
काढला
अच्छा अच्छा.
फाटलेली टोपी.
आता आपले काढ काढ मला.
असे केले ना आम्ही.
पिओ कागल
अरे हां, असं कसं लागलं?
घ्यायचं आहे ना झाड बघितलं.
कुठं झाडाचं ना?
झाड बघ कसं आहे ते.
भयानक आहे.
ते कायचं झाड रे?
हा? ते हो बेशरमाचं
हे वे नाही
तुमच्यासारखं.
वेस्ट मध्ये एवढंच राहते. टच मी not मी मोठा नाव.
नाही ना ग, लाजाळू होते.
ते लाजाडूचं वय ग.
अरे
हे कडुलिंबा झाड आहे, ते कडुलिंबासारखं दिसतंय पाय वाढल्यावर.
त्याला फुल लागते, फुल बेशरमाले.
असं
ठीक आहे.
अरे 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 हे चालली पडतो ती, आता वाचली, बहुत वाचली.
या चप्पल नाही का मी किती वेळा पळा.
तोंड पुढं तुझं.
नाही, हे चप्पल माझ्या तोंड फोडणारच आहे आखरी. हे गोवा काही मला मांडला नाही या चप्पलनं.
ते चप्पल काढून ठेव ना गोवाला.
पण आता ते जुत्यानं पाय
त्या फॉरेनर
माहिती येते उन्हात ऊन गेले.
याच्याकडून सहाशे रुपये तिकीट आहे.
त्याची
हो ना, आपली चाळीस.
कोणाचं सहाशे रुपये तिकीट आहे?
फॉरेनरची
अरे का
लूट मार. त्यांचे जे चाळीस रुपये आहे ना ते आपले सहाशे रुपये.
चप्पल नाही काढायला पाहिजे.
इथं अंदर घेऊ देईल का?
या टोटून गेलं पाहिजे बाहेरचा.
पण मला कोण
<laughs>
हे बघा, अशा प्रकारे लेणे आहे आणि अतिशय सुंदर सुंदर झाड आहे. तर वहिनी विचारते ते झाड कशाचं आहे म्हणून. आता ते झाड वाढल्यावर काय करणार, ते झाड कशाचं आहे म्हणून. फुलं पानं असली तर समजलं असतं. तर भाऊ मजाकीने म्हणतो त्याला की बेशरमचं झाड आहे. तर अशा प्रकारे मजाकीमध्ये आता आमचा प्रवास समोर सुरू आहे. हे बघा, हे जे झाड आहे जे आमच्या मागे दिसत आहे आणि खरंच अतिशय सुंदर झाड होतं ते, म्हणजे फोटो काढायला तर म्हणू शकतो खरंच खूपच सुंदर.
बसावं नाही का जागी काय होत नाही का हो यांच्याजवळ आहे.
आणि त्याचबरोबर मग आता आम्ही आणखी समोर समोर जात आहोत. तर काहीशी मी इथे शॉर्ट्स शूट केले. त्याच्यानंतर बघा, आणि इथे खूप सारे लेणे आहेत, म्हणजे असे वेगवेगळ्या पार्टमध्ये त्यांनी विभागले आहेत त्या. काहींकडे बौद्ध लेणे आहेत, काहींकडे जैन लेणे आहेत, काहींकडे आम्रपालीच्या म्हणजे ज्या अशा कोरीव मूर्त्या वगैरे आहेत. तर अशा प्रकारे आहे. आणि खरंच हे म्हणजे फोटो ओरिजिनल पाहण्यात खूप मजा येते. सम्राट अशोकाने केलेलं काम आहे, दगडांच्यामध्ये कसं करून ठेवलेलं माहीत नाही, अतिशय सुंदर आहे. आणि खरंच मला सगळ्या स्पॉटमध्ये हे खूप आवडलेलं, कारण की जे जे आहे ते ओरिजिनल दगडामध्ये कोरलेलं आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. पाहताच म्हणजे असं वाटतं की खरंच तिथे एवढी शांतता आहे आणि एवढे मोठे मोठे दगड आहेत आणि एवढं स्वच्छ आहे ते खूप. इथे आतमध्ये तुम्हाला काही खायला नेऊ देत नाहीत, फक्त तेवढी पाण्याची बॉटल सोबत असते, ते पण तिथेच मिळते, तर आपल्याला ती घ्यायची असते.
थांबा थांबा एक मिनिट, एक
आणि
नंतर काढू ना,
फोटो.
वेगवेगळ्या लेण्या
नाही
चालेल बाहेर आल्यावर काढू.
तुम्हाला बाहेरून जवळपास
ना, अरे आता सगळे
एक फोटो
सारख्या दिसत असेल, मात्र आतमध्ये जाऊन बघा तुम्हाला प्रत्येक
एकत्र आहे तर फोटो काढा, फोटो काढायचं.
हम्म.
जागी वेगवेगळं काही ना काही कलाकार कलाकृती
तुम्ही या- या- अंदर जा जावा ना, फोटो काढा इकडे.
बसा.
हा, माझा काढ, माझा काढ, थांबा.
तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि खरंच खूप सुंदर सुंदर त्यांनी जे केलेले कोरीव काम आहे, खरंच त्यांना हॉट हॅट्स ऑफ, खूप सुंदर केलेलं आहे त्यांनी काम अशा प्रकारे.
हो का?
आणि वरती खालती कुठेही मोठे मोठे ते स्तंभ आणि काय सांगायचं कसं सांगायचं शब्दात आपण सांगू शकत नाही, इतकं सुंदर आहे ते, डोळ्यांनीच बघायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. तर अशा प्रकारे इथे फॉरेनर खूप मोठ्या प्रमाणात दिसतील तुम्हाला. आणि इथे इतकी शांतता आहे की इथे म्हणजे असं देखा असं म्हणजे दुसरं आपलं ओरिजिनल जे आहे ते ओरिजिनल आहे, असं कोणी आर्टिफिशियल असं काहीच नाही आहे, सगळं ओरिजिनल आहे. आणि याची माहितीसुद्धा तुम्हाला इथे दिलेली आहे. हे बघा, या जो चार्ट आहे ना याच्याबद्दलची माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्ही टुरिस्ट एखादी म्हणजे तुम्हा तुम्ही एखादी गाईड्स वगैरे नाही केला ना तरीसुद्धा तुम्हाला इथे ती ती माहिती त्या लेण्यांबद्दल जी आपण लेणी बघत आहोत त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल. अशा प्रकारे आहे. आणि आम्ही काहीसे बघितले, हे बघा वरतून काहीसे असे थोडेसे झालेले आहेत. तर मला असं वाटतं याला आणखी एकदा रिपेरिंग तर नाही म्हणू शकत, कारण ओरिजिनल ते ओरिजिनल आहे, पण मात्र इथे काहीतरी थोडंसं टुरिस्ट पे प्लेस असल्यामुळे इथे थोडीशी सुधारणा करण्यात यावं. आणि इथे खूप अंधार होऊन जातो, काही काही ठिकाणी भर दिवसाचा अंधार आहे, त्याच्यामुळे पाच वाजता लेण्या बंद होतात, पाचच्या नंतर इथे एंट्री नसते. पण मला असं वाटते की इथे इथे लाईट्सची वगैरे सुविधा करायला पाहिजे, कारण खरं टुरिस्ट प्लेस आहे, अतिशय सुंदर आहे. आणि यामुळे तर संभाजीनगरला ओळखलं जातं, कारण कोणी विचारलं कुठे आहे लेण्या, आधी म्हणायचे औरंगाबाद, आता म्हणतात संभाजीनगर. तर खरंच याच्यामुळे तो त्या जिल्ह्याला एक असा मान आहे, तर तो त्यांनी दिलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की खरंच त्यांनी काहीतरी इथे लाईट्सची वगैरे सुधारणा करायला हवी. तर आणि हे बघा, खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही कुठेही जा आणि एवढं टेकड्यावर पाणी कसं आहे माहीत नाही, ते पाणीसुद्धा मी तुम्हाला दाखवेल. एका साईडने आम्हाला पाणीसुद्धा दिसलेलं. आणि बाकी जागी अशा मूर्त्या तर इतक्या कोरीव आहे, बुद्धांच्या असो की कशा कोणत्याही असो, नाचणाऱ्यांच्या नृत्य करणाऱ्या ज्या होत्या ना त्या स्त्रियांच्यासुद्धा खूप मस्त आहेत. आणि खरंच ते इतका थंडावा उन्हाळ्यामध्ये, इतक्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर मला असं वाटतं की इतकी थंड असेल आणि इतकं मस्त असेल, इतकी शांतता तुम्ही कुठेही अनुभवत नाही, इतकी शांतता होती ही. खरंच खूप खूपच सुंदर. ह्या पायऱ्या बघा किती सुंदर. आणि मी सांगितल्याप्रमाणे तिथे काहीही कचरा नाही, कुठेच नाही. तर हे बघा, मी तुम्हाला या लेण्या दाखवत आहे आणि आपण आता जात आहोत त्यांचे. मी प्रत्येक असं म्हणजे एक एक ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न केला. या माहीत नाही कसल्या खोल्या आहेत, अशा जागोजागी अशा एक जी आम्ही लेणी बघितली ना तिथे अशा खोल्या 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 खोल्याच होत्या. आणि हे बघा अशा प्रकारे होतं, असं वाटतं होतं जणू काही तो राजवाडा आहे आणि त्या राण्या तिथे आहे किंवा त्यांचे घर आहेत, अशा प्रकारे काहीतरी आम्हाला अनुभवलं. माहीत नाही ते रिअलमध्ये काय होतं, तर ते त्यांनाच माहिती. तर अशा प्रकारे बघा आणि छान वाटत होतं. तर आम्ही इथे भरपूरसे फोटो बघितले आणि रील्स काढले. तर अशा प्रकारे
यांच्या आधी माहिती काढा.
कुठं कुवा दिसला रे? तशा माझ्याबरोबर काढायचा मग असंच आहे वाटते, आपण जसं पाहिलं तसं.
ते म्हणे ना दिवस नाही भरत नाही पाहणं.
इथं सेल्फी स्टिक खूप स्वस्त आहे, पन्नास पन्नास रुपयाला.
बाबा मला तर पाणी वाटला
ते घ्या लागतं सेल्फी स्टिक इथे खरंच.
का? मला मार मला मारताय मला मारताय का? काका का हे राहिलं.
काका का
हा हा
तू काका
हा हा छान आहे पाय.
नाही, तू काका.
दिसत आहेत.
कोणकोणत्या आयटम काढावं लागतात आपल्याला?
कैलास लेणी.
अरे, इथं सुंदर आहे. चला या. काय सुंदर दृश्य आहे.
हॅलो. हा हा किती सुंदर आहे बा, बहुत सुंदर आहे, घुमटच आहे. अरे बापरे. क्या.
हा, पुन्हा एक येईल तर ते सोडा. मी दोन दिवसांनी येणार
तर ही तर लेणी आधीची इतकी सुंदर होती ना, तिथे जाऊन पुन्हा आवाज असा घुमत होता आणि खूप मोठा आवाज निघत होता. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलेलो. बाहेर येऊन पण आम्ही काहीसे फोटोज काढले. तिथे खूप सुंदर फोटो निघत होते, चेहरा खूप क्लिअर होत होता आणि खूप मस्त वाटत होतं. आणि इथे वरनं पाणी पडतं, माहिती आहे ते पाणी कुठून येतं काय येतं, पण मात्र तिथे खूप लोकं म्हणजे तो एक असा फोटोज पॉईंट झाला होता.
काढले पप्पाचे काढले पिऊ.
तिथे प्रत्येकजण येऊन एक ना एक फोटो काढत होते. ते वरतून बघितलं तर हे होती आणि खालती बघा असं खूप डीप डीप दिसतं ते आणि असं उंचावर ते एक काहीतरी बनवल्यासारखं असं दिसतं. आणि इथे इथे असं खूप छान म्हणजे अशी मोकळी जागा होती, अतिशय एखादी असं पटांगण असल्यासारखं, पण मात्र वरतून पॅक असं असं एका प्रकारचं होतं इथे. आणि बसायला असं चेअर होती. तर असं वाटत होतं तो राजा जेव्हा सभेमध्ये बसतो ना आणि त्याच्या साईडनी जेव्हा त्याचे हे बसतात तर तशा प्रकारे ते एक आपल्याला एक आम्हाला अनुभव दिल्यासारखं तसं वाटत होतं. म्हणजे आम्हाला तसं जाणवत होतं की अशा प्रकारचं काहीतरी असावं तिथे. आणि त्यानंतर हे बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी आहे. हे बघा, हे खूप वरती आहे बरं, वरती. आणि तिथे एक पाण्याचा असा गड्डा आहे, आणखी एक इकडे आणि दोन जागी आम्हाला असं दिसलं. म्हणजे तेवढ्या टेकडामध्ये पाणी कसं आलं असेल, कुठून आलं असेल माहिती नाही, कारण आपण असं वरवरच जात आहोत. आणि तिथे बघा, इथे पाणी आहे, कोणी पडणार नाही म्हणून त्यांनी असं झाकून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही तिथे काहीसे फोटो क्लिप काढले, खूप मस्त. तुम्हाला माहिती हवी असेल, गाईड नसेल तर इथे माहिती दिली आहे प्रत्येक याच्यावर, प्रत्येक लेणी किती नंबरची आहे, काय आहे ते सगळ्या दिलेले आहे. तर तुम्ही कधीही जाल तर कधीही जाऊन बघा लेण्या आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला कसा वाटला हा लेण्यांचा फोटो अजिंठा लेणीचा तर आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा सुंदरशा सुंदरशा ब्लॉगमध्ये. तर नक्की बघा येणारे ब्लॉग, तुम्हाला नक्कीच आवडेल. बाय.